नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, जी काही सोयाबीनचे बाजारभाव आहे ते महाराष्ट्रातील विविध ठिकाणचे सोयाबीनचे बाजारभाव व नवीन केंद्राच्या धोरणानुसार केंद्राने सोयाबीन खरेदीवरती काय परिणाम होणार आहे याच्याविषयीचा आपला आजचा व्हिडिओचा विषय असणार. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व जॉईन बटन प्रेस करून आपल्या चॅनलला लवकरात लवकर चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. आता बघा, दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे राज्यातील महत्त्वाच्या शहरातील सोयाबीनचे बाजारभाव आपण बघणार आहोत. त्याच्या आधी जे काही केंद्राने नवीन सूचना दिलेल्या आहे त्याच्यानुसार आता सोयाबीन हमीभावाने खरेदी करणे महत्त्वाचे आहे. जर जो हमीभाव आहे शेहेचाळीस ते पन्नास रुपये सोयाबीनला हमीमान डिक्लेअर केलेला आहे. पहिली बाजारपेठ आहे माजलगाव. माजलगावमध्ये आज त्रेचाळीसशे रुपये इतका बाजार आलेला आहे. पस्तीसशे एकोणसत्तर क्विंटल इतकी आवक आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा जो बाजार आहे देवणी, या ठिकाणी चार हजार तीनशे पंचेचाळीस इतका दर होता आणि एकशे एकाहत्तर क्विंटल एवढी आवक आलेली आहे. त्यानंतर बघा, पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे बुलढाणा, एकूण आवक आलेली सहाशे क्विंटल, कमाल दर आहे चार हजार आणि किमान दर आहे पस्तीसशे रुपये. आवक घटल्यामुळे इथे बाजार वाढण्याची शक्यता दर्शवली जात आहे. त्यानंतर पुढची जी बाजारपेठ आहे बघा वरोरा, वरोरामध्ये एकशे अकरा क्विंटल आवक आलेली आहे आणि कमाल दर चार हजार शंभर आणि कमीचा दर चौतीसशे रुपये इथं नोंदवलेला आहे. आता बघा, हमीभाव ज्या वाढल्यामुळे सोयाबीनचे बाजारसुद्धा वाढणार आहे. त्याच्यानंतर राहुरी, राहुरीमध्ये फक्त पन्नास क्विंटल आवक आलेली आहे आणि जो दर आहे तो चार हजार दोनशे म्हणजे एक्केचाळीस बेचाळीस रुपये दर इतका राहुरीमध्ये दर नोंदवलेला आहे. त्यानंतर आपल्याला जी पुढची बाजारपेठ बघायची आहे ती आहे बघा, महाराष्ट्रातील महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते ती सिल्लोड बाजारपेठ. या ठिकाणी फक्त शंभर क्विंटल आवक आलेली आहे. बाजार दर आहे एक्केचाळीसशे रुपये जास्तीचा आणि एकोणचाळीसशे रुपये कमीचा. आता बघा, सरकारने दिलेल्या धोरणानुसार जर सोयाबीन हमीभावात खरेदी केली तर सोयाबीनचे बाजार शंभर टक्के वाढणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.